एक असं आहे की कुठल्याही पक्षाची विचारसरणी पक्ष पराभूत झाला म्हणून संपत नसते. रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष गेली 57 सालापासून मजबूतीने उभा राहिला. त्या पक्षाला अनेक वेळेला सर्वाधिक जागा किंवा लोकसभेला एकाड एक जागा 57, 62, 67 ते अंतुले साहेबांनी तो इतिहास मोडेपर्यंत आलटून पालटून जागा शेतकरी कामगार पक्षाला लोकसभेला सुद्धा मिळत होत्या. पण आता अलीकडे नव्या पिढीला कदाचित ती विचारसरणी मानवत असेल नसेल मला माहीत नाही, किंवा शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांची राजकारणातली सतत बदलती जाणारी भूमिका ही सुद्धा कदाचित मतदारांना मानवली नसेल, मला माहीत नाही. परंतु मागच्याच वेळेला त्यांना एकही जागा मिळाली नव्हती, यावेळेला सुद्धा एकही जागा मिळाली नाही. धरसोड वृत्तीचा परिणाम कदाचित झाला असेल असं मला राजकीयदृष्ट्या वाटतं. आता निवडणूक संपलेला असल्यामुळे टीका टिप्पणी केली तर पुन्हा परत मला टीकेचं लक्ष केलं जाईल, त्यापेक्षा वस्तुस्थिती आहे ती नेत्यांनी.